संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आज नाशिक या शहरामध्ये ज्या मनुवाद्याच्या अवलादीने हिंदू युवा वाहिनीच्या माध्यमातून हा जो हरामखोर मादरचोद मनुवाद्याची अवलाद प्रथमेश संदीप चव्हाण यांनी ज्या पद्धतीने भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, त्याच पद्धतीने या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून कायद्याची समानता आणि कायद्याची एकता ही सर्वांनी मान्य केलेली असताना देखील एखाद्या विशिष्ट समाजाला मागासवर्गीयांना दुखावण्याचा, त्यांच्या भावना दुखावण्याचा आणि संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचा या हरामखोराने जो प्रयत्न केलेला आहे, या हरामखोराला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की येणाऱ्या अखंड भारतवर्षामध्ये येणारा कितीही काळ, हजारो पिढ्या जरी गेल्या तरी इथलं संविधान, इथले संविधान निर्माते आणि इथले सर्व महामानव आणि त्यांचे विचार हे त्याच पद्धतीने अहोरात्र राहतील आणि त्याच विचारांवर हा देश चालेल. आणि या हरामखोराच्या या कृत्याला महाराष्ट्र पोलीस दल, महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी याची तात्काळ दखल घ्यावी. हा गुन्हा एका विशिष्ट समाजाची भावना दुखावण्याचा नसून हा भारताच्या विरोधामधला राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आहे असं कन्सिडर करून याला UAPA कायद्याअंतर्गत याला त्वरित अटक करण्यात यावी आणि याच्यावर कडक कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरवादी पॅंथर सेनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देतो. जय भीम, जय शिवराय.